शहरातील माजी नगर मागील मोकळ्या जागेवर झाडाखाली पाठीमागे गोवंश जातीचं बैल चोरी करून कोणत्याही प्रकारची काळजी व संरक्षणाची जबाबदारी न घेता गोहेतून कत्तलीसाठी बांधून ठेवल्या प्रकरणी एका विरोधात शारदा पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला असून सुमारे ताब्यातून रुपये किमतीचे जनावर जप्त केली आहेत जप्त केलेली जनावरे गोशाळेत पाठवण्यात आली आहेत शहरातील माजी नगर भागात एका सुबाबुळच्या झाडाच्या पाठीमागे जनावर लपून ठेवला असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक निलेश देसले सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदा पाटील पोलीस उपनिरीक्षक अभिजित अहिरे पोलीस उपनिरीक्षक भुणेश मराठे असई प्रदीप सिंग राजपूत किरण सूर्यवंशी पोलीस हेड कॉन्स्टेबल बहादूर भिलाला पोलीस हेड कॉन्स्टेबल घनश्याम सूर्यंशी योगेश थोरात महिला पोलीस शिपाई शिला गावित माजी नगर परिसरातील बी डी पाटील हॉस्पिटलचा रस्ता गरीब नवाज कॉलनी शहादा इथं एका ठिकाणी कत्तलीसाठी गौवंश जातीची जनावरे ही कोणाची आहेत याबाबत चौकशी केली असतात तेथील लोकांपैकी के कुरेशी बिक सांगितले की सदर गोवंश जातीची जनावर ही नाहीत कुरेशी पूर्ण नाव माहित नाही राहणार गरीब नवाज कॉलनी शहादा तालुका शहादा जिल्हा नंदुरबार याचे असल्याचं सांगितले त्याचा सदर परिसरात शोध घेतला असता तो मिळून आला नाही सदरच्या गोवंश जातीची जनावरे यांचे मालकी हक्काबाबत नाहीत कुरेशी पूर्ण नाव माहीत नाही राहणार गरीब नवाज कॉलनी शहादा तालुका शहादा जिल्हा नंदुरबार याचा भाऊ मुस्तकीम कुरेशी यास विचारपूस केली असता त्याच्याकडे कोणताही मालकी हक्काबाबत पुरावा नसल्याचं त्यानं सांगितलं त्याच्या राहत्या घरी शोध घेतला परंतु तो मिळून आला नाही त्यानंतर सदरची जप्त एकोणीस गोवंश जातीचे बैल अंदाजे किंमत पाच लाख नव्वद हजार रुपयाचे घेऊन शाहदा पोलीस स्टेशन इथं परत आले याबाबत शहादा पोलिसात पोलीस कॉन्स्टेबल अण्विदास अर्जुन वसावे यांच्या फिर्यादीवरून नाहीद कुरेशी पूर्ण नाव माहीत नाही राहणार गरीब नवाज कॉलनी शहादा एकोणीस गोवंश जातीचे बैल यांची चोरी करून कोणत्याही प्रकारची काळजी व संरक्षणाची जबाबदारी न घेता गोहेतून कत्तलीसाठी बांधून म्हणून कलम तीनशे तीन दोन भारतीय न्यायसंहिता सह कलम अकरा प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे साठ सह कलम पाच अ पाच ब नऊ महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला